पावसाळ्याचे दिवस सुरू झाले की आपल्याला सतत काही ना काहीतरी गरमागरम पिण्याची खूप जास्त तल्लफ होते. अशा वेळी आपण चहा घेतो, कॉफी घेतो किंवा काही वेळा सूपसुद्धा घेतो. परंतु ही सगळी पेय तुम्ही विसरून जाल असं एक चटपटीत आमसुलाचं सार आज आपण बनवणार आहोत. हे आमसुलाचं सार म्हणजे माझ्यासाठी माझ्या आजीची एक गोड आठवण आहे. चला तर आज बनवूया आरोग्याला पोषक असं आणि माझ्या आजीच्या पद्धतीने बनवलेलं आमसुलाचं सार. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. तर आज हे चटपटीत आणि झटपट होणारं आमसुलाचं सार बनवण्यासाठी इथे एका बोलमध्ये आपण सुरुवातीला घेणार आहोत 7 ते 8 आमसुलाच्या पाकळ्या. बाजारामध्ये आपल्याला या आमसुलाच्या पाकळ्या अगदी सहजरित्या उपलब्ध होतात. इथे मी ज्या आमसुलाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्यांना ऑलरेडी मीठ लावलेलं आहे. आता आपण या बोलमध्ये 1 वाटी गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे या आमसुलाच्या पाकळ्या त्यामध्ये छान अशा भिजल्या जातात, मऊ होतात आणि त्यातला जो सगळा अर्क आहे तो या पाण्यामध्ये उतरतो. आता या आमसुलामध्ये हे पाणी घालून आपण एक 15 ते 20 मिनिटं या पाकळ्या व्यवस्थित त्यामध्ये भिजण्यासाठी साईडला ठेवून देणार आहोत. तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि आता या पाकळ्या अगदी छान अशा मऊसूत झालेल्या आहेत. आता आपल्याला हाताच्याच साहाय्याने या पाण्यामध्ये या पाकळ्या व्यवस्थित अशा चुरून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होईल तर या पाकळ्यांमध्ये जो काही अर्क आहे तो सगळा या पाण्यामध्ये व्यवस्थित असा उतरला जाईल. तर आता इथे आपल्या या पाकळ्या व्यवस्थित अशा चुरून झालेल्या आहेत आणि तुम्ही या पाण्याचा रंगसुद्धा बघू शकता. छान असा गडद आमसुली रंग या पाण्याला आता आलेला आहे. आता बरेच जण हे सार बनवताना हे पाणी गाळून यातला आमसुलाचा चोथा हा बाजूला काढून घेतात, पण यामध्ये या पाकळ्या व्यवस्थित अशा चुरून बारीक झालेल्या आहेत, त्यामुळे हे सगळं असंच्या असं आपण सार बनवण्यासाठी वापरणार आहोत. चला आता आपण मस्त असं गरमागरम चटपटीत आमसुलाचं सार बनवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एका स्टीलच्या कढईमध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की आपण यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे व्यवस्थित फुलले पाहिजेत आणि त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा छान ठेचून घालणार आहोत. लसणामुळे या साराला अगदी छान अशी चव येण्यासाठी मदत होते. आता हा लसूण छान असा सोनेरी रंगावर परतला गेला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा, लसणाला असा छान सोनेरी रंग आला की आपण त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे असे उभे चिरलेले तुकडे घालणार आहोत आणि त्यासोबतच 6 ते 7 कढीपत्त्याची पाने आपल्याला यामध्ये घालायची आहेत. आता ही कढीपत्त्याची पाने थोडीशी इथे मोठी आहेत म्हणून मी अशा प्रकारे तोडून ती यामध्ये टाकत आहे.
आता हे मिरचीचे तुकडे आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. मिरच्यांचे तुकडे तुपामध्ये असे छान परतले की हे सार पिताना आपल्याला हलका असा मध्ये मध्ये तिखटपणाचा छान असा चरका बसतो. चला, हे सगळं आता आपलं तुपामध्ये छान परतलं गेलेलं आहे. आता आपण जे आमसुलाचं पाणी तयार करून घेतलं होतं ते सगळं यामध्ये घालणार आहोत. आता एकदा हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला जेवढं गरजेचं आहे तेवढं गरम पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. लक्षात घ्या, हे सार बनवताना आपल्याला अजिबात थंड पाण्याचा उपयोग करायचा नाहीये. थंड पाणी जर तुम्ही यामध्ये घातलं तर या साराचं जे तापमान आहे ते अचानक कमी होतं आणि आपल्या साराची जी छान अशी टेस्ट लागते ती थोडीशी कुठेतरी बिघडते. आता या साराला छान असा गोडसरपणा आणण्यासाठी आपण यामध्ये एक 2 ते 3 चमचे गूळ घालणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्या गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण आमसूल हे बऱ्यापैकी आंबट असतं, त्यामुळे त्याची चव छान बॅलन्स करण्यासाठी गूळ आपल्याला जरूर यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हा गूळ हा व्यवस्थित यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला मंद आचेवर हे सार उकळून घ्यायचं आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये चहा, कॉफी किंवा इन्स्टंट सूप वगैरे पिण्यापेक्षा अशा प्रकारे मराठमोळे सार बनवून आपण त्यांचा आस्वाद नक्की घेतला पाहिजे. कारण होतं काय की हे सार पिल्यामुळे आपल्या शरीराला त्याचे अनेक फायदे मिळतात. आमसुलाच्या साराचं सेवन केल्यामुळे आपली पचनशक्तीही चांगली राहण्यासाठी मदत होते आणि शिवाय तुम्हाला जर पित्ताचा वगैरे त्रास असेल तर तो सुद्धा खूप जास्त कमी होतो. तुम्ही आता बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच या आपल्या आमसुलाच्या साराला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे सार आपल्याला खूप जास्त वेळ उकळत बसायची अजिबात गरज नाही, कारण आपण यामध्ये फक्त आणि फक्त पाण्याचा उपयोग केलेला आहे. याला अशी छान उकळी यायला सुरुवात झाली की आपण याचा गॅस लगेच बंद करणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं हे गरमागरम आमसुलाचं सार तयार झालेलं आहे. आता याला आपण लगेच गरम गरम असतानाच सर्व करून घेणार आहोत आणि रिमझिम बरसणाऱ्या पावसामध्ये याचा छान आस्वाद घेणार आहोत. हे गरमागरम आमसुलाचं सार तुम्ही असं सूपसारखं देखील पिऊ शकता किंवा भातासोबत सुद्धा गरमागरम हे सार खायला खूप जास्त मजा येते. तर खवय्यानो, तुम्ही हे गरमागरम चटपटीत आमसुलाचं सार नक्की एकदा घरी बनवून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.